प्राणी, पक्षी आणि माणसांचे हक्क संतुलित असले पाहिजेत व कबुतराच्या घाणीमुळे जर माणसाच्या आरोग्यावर परिणाम होणार असेल तर मानवाच्या हिताला पहिलं प्राधान्य दिलं जाईल, असं स्पष्ट मत Mumbai उच्च न्यायालयाने एका सुनावणीदरम्यान मांडलं आहे. Mumbai उच्च न्यायालयात ही सुनावणी सुरू होती ती कबुतरखान्यांवरील कारवाई संदर्भात. एकूणच Mumbai तील कबुतरखान्यांवर का कारवाई केली जात आहे, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते आज आपण जाणून घेऊयात.
पावसाळी अधिवेशनादरम्यान आमदार मनीषा कायंदे आणि आमदार चित्रा वाघ यांनी कबुतराची विष्ठा आणि पिसांमुळे होणाऱ्या फुफ्फुसाचा संसर्ग आणि श्वसनाच्या आजाराशी संबंध याबाबतचा संशोधनात्मक अभ्यास सभागृहापुढे मांडला.
हा विषय फक्त दादरच्या कबूतरखान्यापुरती मर्यादित नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने धान्य टाकण्यात येतं, कबुतरं गोळा केली जातात. मला हेही सांगायचं आहे, माझी मामी तर गेली, पण तिच्यासोबत वॉकला ज्या बाकीच्या महिला होत्या त्या सुद्धा त्याच्यातल्या दोघी तिघी जणी आजही या त्रासाने त्या ठिकाणी बाधित आहेत.
यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पालिकेला Mumbai शहरातली 51 कबूतरखाने बंद करण्याचे निर्देश देईल असं सभागृहाला सांगितलं होतं. शासनाचे आदेश मिळाल्यावर Mumbai महानगरपालिकेनं शहरात ठिकठिकाणी असलेल्या कबूतरखान्यांवर कारवाई सुरू केली होती.
पालिकेच्या या कारवाईवर आक्षेप नोंदवत ॲडव्होकेट पल्लवी सचिन पाटील यांनी Mumbai उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर दिनांक 16 जुलै 2025 रोजी न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान न्यायालयाने याचिकाकर्त्यांना फटकारलं आहे, तर पालिकेला Mumbai तील जुने वारसाप्रमाणे असलेल्या कबुतरखान्यांवर कारवाई न करण्यासंदर्भातले आदेश दिले आहेत.
कबुतराच्या विष्ठेमध्ये हिस्टोप्लाझ्मोसिस, क्रिप्टोकोकोसिस, सिटाकोसिस यासारखे रोगजंतू असतात, जे हवेतून श्वसनामार्फत मानवी शरीरात प्रवेश करतात. या विष्ठेतली बुरशी आणि धूळ श्वासावाटे शरीरात जाऊन ॲलर्जी, अस्थमा आणि श्वसनाचे इतर आजार होतात. याशिवाय त्वचेवरील उघड्या जखमा किंवा त्वचेच्या संपर्कात असल्यास संसर्ग होऊ शकतो. पण कोर्टाच्या आदेशामुळे शहरातील केवळ नवीन कबूतरखान्यांवर पालिकेला आता कारवाई करता येईल. दरम्यान दादर इथून कारवाईला सुरुवात केली तेव्हा पालिकेच्या जी उत्तर वॉर्डनं दादरच्या कबूतरखान्यात बेकायदेशीरपणे बांधलेले गोदाम पाडले. त्यावेळी कबुतरांचं खाणं असणाऱ्या धान्याच्या प्रत्येकी 50 किलो वजनाच्या सुमारे 25 गोणी जप्त केल्या. दादर इथला कबूतरखाना हा गेल्या अनेक दशकांपासून बाहेरच्यांकरता आकर्षणाचं ठिकाण असलं तरी स्थानिकांना हा कबूतरखाना आरोग्याच्या समस्याच देतो. रहिवाशांनी याबाबत अनेक तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात मनसेच्या पर्यावरण शाखेनं दादर इथला कबूतरखाना बंद करण्याची मोहीम सुरू केली होती, असा दावा मनसेकडून केला. एकाच ठिकाणी दररोज धान्य ठेवायला सुरुवात केल्यावर त्या ठिकाणी ठरलेल्या वेळी पक्षी यायला सुरुवात होते.
जितकं जास्त धान्य खाण्यासाठी टाकलं जातं तितक्या जास्त प्रमाणात पक्षी येतात. मात्र हे खाणं खाण्यासाठी कबुतरच जास्त संख्येने येतात. त्यामुळे तिथल्या पक्ष्यांचा अधिवासातही बदल घडतात. इतर पक्ष्यांचा वावर कमी होऊन फक्त कबुतरांचंच अस्तित्व ठळकपणे दिसू लागतं.
कबुतराचे हेरिटेज साईट टिकणार की माणसाचे आरोग्य जपण्याला महत्त्व मिळणार हे आता न्यायालयाच्या निकालावरच ठरणार आहे.